आता आलाय वाटतं. रात्रीचे वाजले किती वाजले आता? दीड वाजला आणि याचं आगमन झालं बघा. काय ढोसून येतो काय माहीत. दीड वाजता वाजतापर्यंत घरी येतो. मी जागीच राहणार आहे का? मी खोलणार नाहीये. या तुम्ही दरवाजा तोडून या, पण या. मी नाही, मी मी झोपेत आहे खूप, मी झोपेत आहे. अय्यो रामा, तोडलं वाटते दरवाजा. तोडलं तरी चालणार, तूच तोडला ना, तुलाच भरावे लागणार आहे. दारं खिडक्या तूच भर. बस इथं आता कुठं रात्रभर? अरे पण तुला माहीत आहे का, दीड वाजलं ना आता. रात्रीचे दीड वाजतापर्यंत कुठं दारू भेटते रे इतकी प्यायला? काही वाटते की नाही तुम्हाला? हा, तुम्ही तुम्ही म्हणू म्हणू मला आज तू तू बोलायला चान्स दिला आहे. मग अशा चुका का? का अजून आणली म्हणते का ग्लासमध्ये? एक तर रात्रीची झोप मोड, वरून अजून अजून दे पुन्हा. ते पोरं केव्हापर्यंत वाट बघतील? आ, त्यांनी आत्ताच म्हणलं पप्पा आले का ग मम्मी? मी म्हटलं नाही आलाय, ऑफिसला आहेत म्हटलं, वेळ होईल, मीटिंग आहे, हे आहे. रोज रोज मी कशाचे बहाणे करू सांगा बरं? आ, काय बहाणे करू दररोज दररोज मी? काय काय बोलू मी सांग आता, तूच सांग मला. आता तूच म्हणायला लागेल, कारण की तू करतोसच तसा ना. अरे रिस्पेक्ट नावाची काही हो राहते की नाही? मग तू का बरं एवढ्या मागे? हो का, मीच वाईट आहे म्हणजे तुला मीच वाईट दिसते? जाऊ दे, याच्यानंतर मी बोलणार नाही बरं. तुला जे करायचे आहे ते कर. आहे ते माझे मुलं आहेत आता माझ्यासोबत, मोठे झाले ते, लहान नाही. मी काय म्हणते, आज पगार भेटणार होता ना, मिळालाय? किती मिळाला होता? अरे बापरे, पैसे कुठे आहेत मग? पैसे कुठे आहेत? सगळे पैसे एकाच दिवशी खाल्लास? ए चुप बसा तुम्ही, या नको, तुमचं काम नाही, तुम्ही झोपा, तुम्ही निवांत झोपा. मी बघते ना रे, मी बघते ना. आज कोणतं कोणता दिवस निघाला तर काय माहीत, सारी एकाच दिवशी पगार पण. मग आता हे कसं चालणार? सारा महिन्याचे खर्च मी मी करू? आणि अरे तू काय म्हणतो, मी ते अप्सर आहे का? म्हणजे कुठं तू एखाद्या लावणीमध्ये गेला का? मला लावणी करायला लावतो तर कशी लावणी करू मी? मी लावणी करू? तुला वाटत नाही का? झालं, एवढंच येतं, याच्यापेक्षा नाही येत मला. आणि तुला लावणीच बघायचं तर अजून पैसे घेतला असता, अजून गेला असता लावणी बघायला. मग तुला रोज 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 सांगून आता जेवण नाही करतायत का? काहून अजून पाहिजे का? ठीक आहे, आणून देतो मी. पाहिजे हीच ग्लास पाहिजे ना, याच्यातच पाहिजे ना? घे, पिया, पिऊन घे आता. अजून तुम्हाला जेवायचे असेल तर जेवा, नाही तर दाराच्या बाहेर व्हा. मी तर बडबड करत बसत नाही ना. रात्र माझी अशीच, माझी झोप महत्वाची आहे मला. हे सारखं रोज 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 नाटकं, ते पोरं कंटाळून गेले. काय लाजा शरमा नाही का? झोपायला वा, बायको आहे मी तुमची, म्हणण्याचा पूर्ण अधिकार आहे मला. का बरं कशी नाही ऐकणार तुम्ही? अरे मी दररोज म्हणू शकते. देतात ते मुलं, नाही तर गाड घालतील मुलं उद्या चपलांचा हार गळ्यामध्ये, तेव्हा नाही म्हणायचं की असं केलं तुझ्या पोरांनी म्हणून. अरे तुम्ही करतो तो तशी केली ना, मग का बरं एवढी घ्यायची? जा.
अरे, तुम्हाला केव्हाची म्हणत आहे ना मी झोपा म्हणून. का बरं? आता कुठं जायचं आहे इतक्या वाजता? ठीक आहे. हो का? अहो, दारूचे दुकान बंद झाली असतील आता. किती वाजले? दोन वाजले रात्रीचे. अजून जायचं आहे? अजून जायचं आहे? अजून जायचं आहे?
बैगन.
म्हणायचं नाही आता बायकोने हात उचलला म्हणून, कारण की पर्यायच नव्हता मला. शेवटी पर्याय हाच होता. काय करू मी? तेच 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 तेच, रोज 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 रोज. याच्यानंतर घेतली तर घेतली तू आणि ते तुझी दारू. बायको संपली. ओके, ठीक आहे ना? याच्यानंतर मला म्हणायचं नाही. तुला ऑल the best दारूसाठी रे. मी पण नावाची बायको आहे.